आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज. मुर्तीजापूर मतदारसंघामध्ये आमदार हरीश पिंपळे यांनी रचलेला इतिहास कधीच जनता विसरणार नाही. मुर्तीजापूर मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणणारे हरीश पिंपळे यांना सुरुवातीला विरोध दर्शवला गेला, परंतु जनताच्या मनात राज करणारे हरीश पिंपळे यांना मुर्तीजापूर मतदारसंघाचा चौथा आमदार निवडून दिले. या निवडणुकीमध्ये आमदार हरीश पिंपळे यांना 35,734 मतांनी आघाडी घेतली आहे. मुर्तीजापूर निवडणूक अधिकारी संदीप कुमार अपर यांनी आमदार हरीश पिंपळे यांना विजयी घोषित करून प्रमाणपत्र जाहीर केलंय. या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काट्यांची टक्कर असताना मूर्तिजापुरात स्पष्ट झाले आहे, महाविकास आघाडीला जनतांनी नकार दिला, तसेच वंचित बहुजन आघाडी यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागला. मुर्तीजापूर विधानसभा निवडणुकीत आमदार हरीश पिंपळे यांना 91,820 तर सम्राट डोंगरदिवे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 56,086 मत प्राप्त झाले, तर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर सुगत वाघमारे यांना 49,608 मत प्राप्त झाले. ऐतिहासिक निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर डीजे तालावर गुलाल उधळून ठेका धरला. यावेळी तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबाचकर, सचिन देशमुख, कोमल तायडे, लखन अरोरा, कमलाकर गावंडे, डॉक्टर अमित कावरे, संजय डागा, हर्षल साबळे, बबलू भिलोंडे, सतीश शर्मा, अमित नागवान, सरपंच पंकज सावळे, नारायण भटकर, मोनालीताई गावंडे, नूतनताई पिंपळे, सुधीर दुबे, ॲडव्होकेट अगरवाल, उज्ज्वल अगरवाल, अश्विन पचेरीवाल, नितीन भटकर, राम खंडारे व अनेक कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज R7 मुख्य संपादक अनवर खान.
मध्ये इतिहासात 35,864 मतं घेऊन हरीश मारुती अप्पा पिंपळे हे चौथ्यांदा विजय झालेले आहे. आपल्यासोबत हरीश भाऊ. हरीश भाऊ, आपल्याला काय काय आभार मानणार आपण यावेळी जनतेचा?
सद्गुरू गजानन महाराजांचे आशीर्वाद, संतांचे आशीर्वाद आणि कार्यकर्त्याची मेहनत व मतरूपी आशीर्वाद देणारे माझे मतदाते, माझे मायबाप यांनी यावेळेस रेकॉर्ड तोड असा आशीर्वाद मला दिला. या मूर्तीवरच्या इतिहासामध्ये आजपर्यंत एवढे मतं कोणी घेतले नाही, एवढे मतं मला दिली, एवढी मोठी लीड आजपर्यंत कोणी घेतली नाही आणि चौथ्यांदा कोणी या मतदारसंघामध्ये निवडून आला नाही. माझेच रेकॉर्ड मी तोडत आज गजानन महाराजच्या संतांच्या आशीर्वादानं आणि मतदाताच्या आशीर्वादानं, कार्यकर्त्याच्या मेहनतीनं मी आता चौथ्यांदा विधानसभेत जाणार आहोत. 15 वर्ष मी सेवा केली, 5 वर्ष मी अजून सेवा करणार आहोत. आणि यामध्ये विशेष करून मी महसूल अधिकारी, पोलीस खातं, या निवडणूक विभागातनी जे ज्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली त्यांचे धन्यवाद देतो आणि आमच्या कार्यकर्त्याचे तर धन्यवाद देतो. महा युती मध्ये आम्ही काम करत असताना काही इतरही पक्षाच्या लोकांना मला अंदरून मदत केलेली आहे, त्यांचे मी धन्यवाद देतो.